अक्कलकोट तालुक्यात झालेल्या पावसामुळे नागरिकांना प्रशासनाच्या वतीने सतर्कतेचा इशारा देण्यात आला असून आमदार सचिन कल्याण शेट्टी यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासमोर तालुक्यात झालेल्या नुकसानीची कैफियत मांडली असल्याचं सांगितलं.
अक्कलकोट तालुक्यातील बोरी मध्यम प्रकल्पातून पूर नियंत्रणासाठी 1500 क्युसेक्सनं सुरू असलेला विसर्ग आज सकाळी 6 वाजता वाढवून 4000 क्युसेक्स एवढा करण्यात आला आहे. त्यामुळे तालुक्यातील हन्नूर, चप्पळगाव, शिरसी, सांगवी, नागणसूर, मैंदर्गी, बोरी उमरगे, बोरगाव, देशमुख या आणि इतर नदीकाठच्या गावात पाणी शिरल्यानं पूर सदृश्य स्थिती निर्माण झाली आहे. दरम्यान काल रात्री झालेल्या मुसळधार पावसानं सोलापूर जिल्ह्यासह अक्कलकोट तालुक्याला अक्षरशः झोडपून काढलं असून अनेक ठिकाणी नदी, नाले, कालवे, केटीवेअर, बंधारे ओसंडून वाहत आहेत. अनेक ठिकाणच्या गावांचा संपर्क तुटला आहे. तर प्रशासनाच्या वतीनं नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. आमदार सचिन कल्याण शेट्टी यांनी आपण राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासमोर तालुक्यात झालेल्या नुकसानीची कैफियत मांडली असल्याचं त्यांनी यावेळी बोलताना सांगितलं.
अक्कलकोट विधानसभेमध्ये तथा सोलापूर जिल्ह्यामध्ये सर्व दूर मोठ्या प्रमाणात पाऊस झाल्याने प्रशासनाच्या दिलेल्या माहितीनुसार 100 ml, 118 ml, कुठं 90 ml, म्हणजे शासनाच्या निकषाच्या पलीकडे जाऊन हा अतिवृष्टी मोठ्या प्रमाणात झालेला आहे. तसेच धाराशिव जिल्ह्यातही मोठ्या प्रमाणात पाऊस झालेला आहे. तिकडचाही विसर्ग मोठ्या प्रमाणात पाणी आपल्याकडे येत असल्यामुळं खूप सारे पूल पाण्याखाली गेलेले आहेत, शेतामध्ये आणि नागरी वस्तीमध्येही पाणी शिरलेलं आहे. माझं माननीय मुख्यमंत्री महोदयांशी या संबंधित बोलणं झालेलं आहे आणि माननीय मुख्यमंत्र्यांनी आश्वस्त केलेलं आहे की सर्वांना ज्यांच्या ज्यांचे नुकसान झाले त्या सर्वांना मदत करण्याचं आश्वासन माननीय मुख्यमंत्री साहेबांनी दिलेलं आहे. मला नागरिकांनाही आवाहन करायचं आहे, आपण अशा वेळी थोडं नदी काठी किंवा पूल जिथं पाणी वाहत आहे अशा ठिकाणी जायचं टाळावे आणि निश्चिंत राहावे. प्रशासन, सरकार आपल्या सोबत आहे.
तर यावेळी भाजपचे माजी नगरसेवक तथा पक्षनेते महेश हिंडोळे यांनी अक्कलकोट तालुक्यातील पूरस्थिती फारच बिकट असून आमदार सचिन कल्याण शेट्टी हे अक्कलकोट तालुक्यातील पूरग्रस्त गावांना भेटी देणार असल्याचं त्यांनी सांगितलं.
बोरी नदीकाठी व बोरीला संलग्न असलेल्या सर्व ओढ्यांच्या काठी अतिशय बिकट अशी पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे. आत्ता सध्या आम्ही अक्कलकोट गाणगापूर या हायवेच्या ठिकाणी बोरी उमरगे या पुलाच्या समक्ष थांबलेलो आहोत. आपण पाहू शकता की सध्या अतोनात असं शेतीचं नुकसान या ठिकाणी बोरी उंबरगे, रामपूर, मिरजगी, जकापूर या शिवारात झालेलं आहे. सध्या आम्ही रामपूर या गावासमोर असून अक्कलकोट तालुक्यामध्ये कुरनूर धरणापासून ते खाली कर्नाटक हद्दीपर्यंत जवळपास 35 गावे या सध्या पूर सदृश्य परिस्थितीत आहेत. शासनाचा जो सर्वे करतानाचा आहे नियम, त्यात ओढ्याकाठचा नव्हता, ते समावेश करावं. आणि अक्कलकोट तालुक्यात कुरनूर धरण असल्यामुळं फक्त कुरनूर धरणमधून सोडलेल्या पाण्याचा म्हणजे साधारणतः 3000 4000च्या क्युसेसच्या आतला सर्वे होतो, पण त्याच्यानंतर जो शिरशीचा ओढा आहे, इतर सर्व जे ओढे आहेत, जे गोळासगाव तलावातनं पाणी येणार आहे, इतर सगळ्या ज्या पाझर तलावातलं पाणी वाहत येऊन शेवटी या बोरी नदीला मिळतंय, त्याचं जर कॅल्क्युलेशन केलं तर 8 ते 10 हजार क्युसेसपेक्षा जास्त पाणी आल्यामुळे ही परिस्थिती निर्माण झालेली आहे. याचा देखील विचार माननीय तहसीलदार साहेबांनी, प्रांत साहेबांनी करून व्यवस्थित सविस्तर अहवाल माननीय जिल्हाधिकारी सो महाराष्ट्र शासनाला करावा.
तर पूरस्थिती पाहता अक्कलकोट प्रशासनाद्वारे सोशल मीडिया, प्रसार माध्यमांद्वारे बोरी नदीकाठच्या गावातील नागरिकांनी कोणीही नदीलगत जाऊ नये, कोणत्याही पुलावरून पाणी वाहत असताना पूल ओलांडू नये, योग्य ती खबरदारी घेऊन पाटबंधारे विभागास सहकार्य करावं, तसंच संबंधित ग्रामपंचायत यांना विसर्गाबाबत सतर्क राहण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत.